शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कपाशीची एकाच वेचणीमध्ये उलंगबाडी आणि भावही मिळेना. मोताळा तालुक्यातील चित्र, कापूस उत्पादक शेतकरी संकटामध्ये. महाविकास आघाडीने 9 लाख कोटींचे प्रकल्प रोखले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हल्लाबोल, शेतकऱ्यांना 45,000 कोटी दिल्याचा दावा. खालच्या पातळीवर जाऊन सहानुभूती मिळवू नका, अजित पवार यांची शरद पवार गटावर टीका. देशामध्ये बारामतीची ओळख कोणामुळे हे सर्वांना माहिती आहे, शरद पवार यांचा अजित पवारांना टोला. प्रचार तोफा थंडावल्या, आज मतदान, 48 तास आता प्रचाराला मनाई. महायुती की महाविकास आघाडी, बुधवारी महाकोल. निवडणुकीत राज्यात 660.16 कोटींची मालमत्ता जप्त, गेल्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये जप्तीचे प्रमाण तब्बल 5 पट. सीईटीचा अभ्यासक्रम जाहीर, MST CET अभ्यासक्रम, BBA BCA प्रश्नसंख्याही बदलली. धुक्याने लावली वाट, उत्तर भारतात हाहाकार, स्कूल बस, प्रवासी बससह वाहने धडकली. दिल्लीतील प्रदूषण विरोधात क्रॅबचा चौथा टप्पा लागू. रशियाने युक्रेनवर 120 क्षेपणास्त्रे डागली, ऊर्जा प्रकल्पांना केले टार्गेट, लहान मुलांसह 10 जणांचा मृत्यू, 90 ड्रोन हल्ले. विमा क्षेत्रात 100% FDI, संसदेच्या हिवाळी अधिवेशनात येणार सुधारित विमा विधेयक, एकाच विमा एजंटला अनेक कंपन्यांचे विमा विकण्यास मिळणार परवानगी. संत सोनाजी महाराज यात्रेमध्ये आदिवासींचे असेही योगदान, महाराष्ट्रासह मध्य प्रदेशातील भाविकांनी बनवल्या 85 क्विंटलच्या भाकरी. विद्यार्थ्यांच्या रॅलीने वेधले वाशिमकरांचे लक्ष, आई बाबा मामा काका लोकशाही करा बळकट, मतदान करण्यास विसरू नका. बाजारामध्ये सोयाबीनला भाव मिळेना, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीतील चित्र, आवकही वाढली. शासनाने यंदाच्या हंगामासाठी सोयाबीनला 4892 रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव घोषित केलेला आहे. तथापि हंगामाच्या सुरुवातीपासून सोयाबीनला हमीभावाच्या आसपासही दर मिळत नाहीत. जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळणारे दर हे शासनाने घोषित केलेल्या हमीभावापेक्षा 550 रुपयांनी त्यापेक्षा कमी असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. निवडणूक प्रक्रियेसाठी जागा अधिग्रहित, प्रशासनाचे बाजार समित्यांना पत्र, मतमोजणीपर्यंत कारंजा रिसोड बाजार समितीचे व्यवहार राहणार बंद. आता शेतकऱ्यांना हमीभावाचा काय फायदा? 60% शेतकऱ्यांनी आतापर्यंत सोयाबीन विकले. छत्रपती संभाजीनगर लाडसावंगी परिसरामध्ये कपाशी, तूर आणि वालाच्या शेंगाच्या शेतामध्ये गांजाचे पीक, 1 कोटी रुपयांच्या 500 किलो गांजाची 176 झाडे केली जप्त. लग्न सराईच्या तोंडावर झाली सोने चांदीच्या दरामध्ये घसरण, वर वधू पित्याला दिलासा, दागिने खरेदी करण्याची लगीनघाई सुरू. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर परिणाम झालेला आहे, त्यामुळे आज मितीस 10 ग्रॅम सोन्याचा भाव 76,500 रुपये तर 1 किलो चांदीचा भाव 92,000 रुपयांपर्यंत खाली आलेला आहे.
बोंडअळीमुळे कापसाची तीनच वेचणी करू लागले शेतकरी. मागील काही दिवसांपासून नगदी पीक असलेल्या कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव अधिक वाढलेला आहे. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला असून कापसाची 4 वेचणी करण्याऐवजी तीनच वेचणी करून त्या ठिकाणी हरभरा पीक घेऊ लागलेले आहेत. सोयाबीन व हळदीची आवक कमी, दर काही केल्या वाढेनात. शासनाने यंदा सोयाबीनला 4892 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. मूग 8682 तर उडीद 7400 रुपये. त्याचप्रमाणे सध्या हळदीला प्रति क्विंटल 14,000 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. धावडा वालसावंगी येथील मेथीची अकोला, नागपूर, पुणेकरांना गोडी. एका मेथीच्या जुडीला मिळतोय 20 रुपयांचा भाव. बळीराजा सुखावला. अहो साहेब, ऐन रब्बीच्या काळामध्ये तरी वीज पुरवठा खंडित करू नका. पिकांसाठी वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याची शेतकऱ्यांची मागणी. सर्वत्र बहरली रताळ्याची शेती. अल्पभूधारक शेतकरी घेतायत लाखोचे उत्पन्न. लोणगाव बनले रताळ पिकाचे आगार. यंदा 90% शेतकऱ्यांचा लागवडीकडे कल. आहारामध्ये करा दही, दूध आणि पनीरचा समावेश. कॅल्शियम वाढवायचे या पदार्थांचे सेवन करा. थंडीमध्ये वाढ होताच भाजीपाला महागला. लसूण 400 रुपये तर मिरची गेली शंभरी पार. प्रकल्प भरले, विहिरी तुडुंब. शेतकऱ्यांचा ऊस लागवडीवर भर. कळंब तालुक्यातील चित्र, रोपांची लागवड करण्याकडे कल. मेहनत कमी आणि उत्पन्न ठोक. चुडावा जिल्ह्यामध्ये वाढले ऊसाचे क्षेत्र. दमदार पावसाचा परिणाम, गोदाकाठावरील शेतकऱ्यांची लगबग. तुळशीचे लग्न उरकले, ना नोकरी ना रोजगार, यंदा तरी कारभारी मिळेल का? आता जोडीदार शोधण्यासाठी लगबग सुरू. खरीप उत्पादनामध्ये भारी घट, बळीराजा झाला कंगाल. शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चुराडा, भविष्यातील तरतुदींचा प्रश्न कायम. माती परीक्षणातून शेतकऱ्यांना कळते जमिनीचे आरोग्य. शेतकऱ्यांनो, रब्बीत पेरणीपूर्वी माती परीक्षण आवश्यक करा. वैनगंगा नदीचे शुद्धीकरण होणार कधी? उपाययोजना शून्य. ढिवर समाजबांधवांच्या रोजगारावर परिणाम. कापसाच्या उत्पादनापेक्षा खर्च महाग, दर वाढवण्याची शेतकऱ्यांची मागणी. तोकड्या दरामध्ये कापसाची विक्री. कापसाच्या उत्पादनापेक्षा खर्च अधिक असल्याने शेतकऱ्यांना 7,000 रुपये एवढा अल्प दर परवडण्यासारखा नाही. मुळे कापूस उत्पादक शेतकरी पुरता हतबल झालेला आहे. मजुरांच्या शोधामध्ये शेतकऱ्यांची भटकंती. पांढरे सोने शेतातच पडून वाढीव मजुरी देऊन सुद्धा मजूर मिळेना. विक्रीला लागला ब्रेक, किमती वाढण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. खुल्या बाजारात धानाचे भाव 2,500 रुपयांवर स्थिरावले. वीज पुरवठा खंडित होताच BSNLची सेवा पडते ठप्प. ग्राहक कमालीचे त्रस्त, फोन लागत नाही, आवाजही येत नाही. गाडी लोहार समाजाचा संघर्ष, लोखंडी वस्तू बनवून जगतात जीवन. पोटाची खडगी भरण्यासाठी गावागावांमध्ये भटकंती सुरू. मार्केटिंग फेडरेशनच्या केंद्रावर धानाची आवक, महामंडळाकडे अजूनही नोंदणीच. आदिवासी महामंडळाची जिल्ह्यामध्ये 90 केंद्रे, धान विक्रीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. ID नोंदवण्यासाठी लागतोय शिक्षकांचा कस. अपारमधून विद्यार्थ्यांची ओळख, one nation one student. Vijay Jawande यांचा प्रश्न, भाजपासोबत काँग्रेसकडूनही भाववाढीची भाषा, सोयाबीन भाववाढीची ग्वाही, कापसाबद्दल गप्प का?